फडणवीस आणि अजितदादा पवार यांनी लाडक्या बहिणी योजनेचं समारोप केला आणि हजारो लाखो बहिणींना माझ्या शासनाकडनं दर महिन्याला एक बहिणीची भावाची भेट मिळणार आहे अशा पद्धतीचं दीड हजार रुपये बहिणीच्या भावाची ओवाळणी त्यांना कालपासून सुरू झाली आहे. त्यामुळं पण सगळ्या बहिणी आनंदी आहेत आणि अशीच भाऊबीज रक्षाबंधन आमच्याकडं सालोन साल म्हणजे वर्षानुवर्ष जी प्रथा चालू चालू आहे ती अशी आम्ही पुढे नेणार आहोत. सगळ्या बहिणींना आणि माझ्या बहिणींच्या माझ्या मेहुण्यांना या रक्षाबंधनाच्या शुभेच्छा देतो आणि भावी काळामध्ये असंच ऋणानुबंध आमच्या माझ्या पाठीशी यांचा आशीर्वाद राहील अशी अपेक्षा बाळगतो.
माझं नाव श्रुती, मी सहकारनगर पद्मावती इथे राहते. त्या त्यांच्याबद्दल काय सांगावं, जेवढं सांगूल तेवढं कमीच आहे. कारण का आज मी गेली पंधरा वीस वर्ष झालं त्यांना ओळखते. त्यांनी स- राजकारणापेक्षा समाजकार्य जास्त केलं. समाजकार्य म्हणजे प्रत्येक गो प्रत्येक गोष्टीत प्रत्येक कोणी आलं की आबा मला हा प्रॉब्लेम झालाय, आबा पहिले स्वतःचं काम साईडला ठेवणार पण त्या लोकांना मदत करणार. आजपर्यंत त्यांनी स- राजकारणापेक्षा समाजकार्य जास्त केलं. मग आमची सगळ्यांची इच्छा काय आहे की आबांनी यावेळेस आबांना आमदारकीचं तिकीट मिळावं आणि ज्या दिवशी त्यांना आमदारकीचं तिकीट डिक्लेअर होईल हीच खरी आम्हाला रक्षाबंधनची गिफ्ट आणि भाऊबीजची गिफ्ट असणार आहे. आम- आम्हाला सगळ्यांना मनापासून इच्छा आहे आणि आम्ही आमच्या सगळ्यांच्या त्यांना आशीर्वाद आहे की त्यांनी मग अ, आमदार व्हावं आणि होणारच ते.
ते भाऊबीजेला आपल्या घरी येतात, अ, त्याबद्दल प्रथमतः मी खरंच त्यांचे खूप खूप अ, धन्यवाद व्यक्त करते. आणि ह्याच्यानंतरही त्यांनी आपल्याला दरवर्षी रक्षाबंधन आणि भाऊबीजला, म्हणजे भाऊबीजला ते येतील, रक्षाबंधनला आपण त्यांच्याकडं अ, येत जाऊ. हे ऋणानुबंध त्यांनी असेच पुढे जपावेत अशी माझी इच्छा आहे. सर्वांच्या वतीने मी त्यांचे आभार मानते. आणि लाडकी बहीण ही योजना आत्ता आली आहे, पण त्याच्या आधीपासून आपण आबांच्या लाडक्या बहिणीच आहोत.
सगळे आपले भाऊ असून कधी आपल्याला आठवण करत नाहीत, तरी पण आबा आपल्याला एवढ्या आठवणीने इथं बोलवतात, आपण राखी बांधतो, आपल्याला गिफ्ट मिळतं. हेच आबांचं खूप कृपा आहे. अशीच अशा असेच आशीर्वाद असू द्या आपल्यावर.
न विसरता प्रत्येकांच्या घरी फोन गेलेला आहे, प्रत्येकांना सन् प्रत्येकीला सन्मानाने बोलवलेलं आहे. जे की मी आत्तापर्यंत तरी म्हणजे मी आहे लहान हे मला पण माहिती आहे, पण मी पाहिलंय जेव्हापासनं की आबांनी न विसरता प्रत्येक एक सण साजरा आमच्यासोबत केलेला आहे.
त्यांचे त्यांचे फोटो काढून द्या.
ज्यांना भाऊ नाहीये त्यांच्या पाठीशी ते नेहमी आहेत, ज्यांना आहे त्यांच्या पण पाठीशी ते आहेत. आणि ह्याचं मला खूप छान वाटतं. प्रत्येक वेळी काय प्रॉब्लेम असेल, काही अडचण आली तर नेहमी माझ्या माझ्या तोंडून तर आबांचं नाव येतं.
ए आर्यन,
प्रत्येकाला कोणाला अडचण असेल तर त्यांना पण सजेशन हे आबांचंच असतं. आणि आमची हीच अपेक्षा आहे की आबांवरती कुठलं संकट येऊ नये, ते नेहमी सुखी राहावे, एवढंच.
फोटो काढून दे प्रत्येकाचा.
आणि thank
मला आहे ना भाऊ नाही, पण आबा दरवर्षी बोलवतात ना रक्षाबंधनला, म्हणून खूप मला आनंद वाटतो. आबाच माझा सख्खा भाऊ आहे. आणि आमचे आबा आहेत ना आता नगरसेवक नाही पाहिजेत, आमदार बनाय पाहिजेत, हीच अपेक्षा आहे.
तुम्ही किती वर्षापासून येता?
आणि ते बनणार आमदार पण.